नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि दुपारचं स्वागत आहे. आज संडे आहे आणि फुल आराम चालू आहे. आज बायकोसोबत वेळ स्पेंड करतोय. आई पप्पा सकाळी येऊन इडली आणि चटणी सांबारचा आस्वाद घेऊन गेले, शूट नाही करता आलं. आणि त्यानंतर दुपारच्या जेवणाचा बेतसुद्धा झालेला. अचानक श्वेताला असं वाटलं की यार उद्या रक्षाबंधन आहे, सो राखीच्या निमित्ताने काहीतरी गोडाधोडाचं करूया. मी म्हटलं काय करू शकतो आपण, तर तिनेच विचार करून करून मला सांगितलं नेवरे. आता नेवरे हा काय प्रकार आहे, आमच्याकडे तरी कधी जास्त असं बनलेला मला तरी आठवत नाही. तर ती म्हणाली की नेवऱ्या करूया. म्हटलं चल तुझी इच्छा आहे तर करते. सो सध्या डाईटवर आहे, सफरचंद खाता. बायो काय बरा
मग अजिबात डाएटवर नाही आहे.
बारीक झाल्यासारखी वाटतेस ना?
हम्म. हम्म.
ओके, सो सगळ्यांना उद्याच्या रक्षाबंधनसाठी इन ॲडव्हान्स शुभेच्छा. आणि तू शुभमला मिस करत असशील ना?
शुभम, भाई, भाऊ सगळे.
ओके, हे शुभम हिच्या काकांचा मुलगा, भाई भाऊ हिच्या मावशीची मुलं. आणि अजून कोणाला तू राखी बांधायची असं कोण? ओके, सो मी इथे असलो तर रसिकाला राखी बांधायचो आणि मुंबईत असलो ओके ओके सॉरी, इथे असलं तर रसिका मला राखी बांधायची आणि मुंबईत असेल, ठाण्यात असेल तर देऊ मला राखी बांधते.
रसिका तुम्हाला राखी बांधायची. <laughs>
देऊ माझी मानलेली बहीण. 2 वर्षापूर्वीच्या व्हिडिओत आपण देऊला दाखवलेलं होतं, पण गेली 2 वर्षात असं काही जाणं झालंच नाही त्या महिन्यामध्ये. सो भाऊबीजला वगैरे जाऊन ते सगळं भागवतो. सो आता यावेळी दहीहंडीला चाललो त्यावेळी देऊची राखी भागवेन आणि भेटला चान्स तर रसिकाकडे पण जाईन आणि तिच्यासोबत पण रक्षाबंधन करू. सो आता नेवऱ्यांची छोटीशी आम्ही रेसिपी करतोय, होप सो तुम्हाला आवडेल. जास्त नाही मोठी होणार I guess, है ना?
पटकन आहे, सोपी आहे.
आणि आज दिवसभर खूप गरम होत आहे यार, आणि हा ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशन मलाच बघून कसं तरी होत आहे हल्ली. का यार ही एवढी गोरी आहे,
मी अजिबात आता गोरी नाही आहे.
तरी पण बघ ना स्क्रीनवर अजून पण तसं जाणवत आहे.
तुम्हालाच उन्हात कामं करायची असतात ना. मैदा.
अच्छा, मैद्याचं पीठ चाळून घ्यायचं आधी. बाहेर पाऊस आहे, थोडा ऊन आहे, दिवसभराचा आत्ता पाऊस आलाय.
भरपूर गरम होत आहे.
गरम पण खूप होत आहे. तर आता आपण पिठात काय घालतोय?
थोडं तूप घालतोय म्हणजे खुसखुशीत होते.
अच्छा, तरी किती चमचे अंदाजे?
बारीक चमचे, सो 1 2 3 बारीक चमचे.
म्हणजे एक मोठा चमचा
मिक्स करायचंच आहे, पण त्याआधी तूप मिक्स केलं की असं मिक्स करायचं.
बर.
सॉरी, तूप असं टाकलं की मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित.
तर आता तुपात ढवळून झाल्यानंतर पाणी घालूचा आणि पाणी हां, तर पाणी बेताने वापरा, थोडं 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 घालत राहा, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल.
घट्टच आपल्याला मळायचं आहे, पातळ नाही करायचं.
एकदम घालायचा प्रयत्न करू नका. तर पीठ असं अंगावर आल्यावर ना चांगलं त्याला मळून घ्यायचं आहे, कारण मैद्याचं पीठ जितकं मळाल तितकं ते फ्री होतं आहे ना, हलकं होत जातं.
येस.
मी पहिल्या समोसाच्या गाडीवर कामाला होतो ना माजीवाड्याला.
हो ना? अच्छा, खायच्या?
तिथे नाही नाही, पीठ मळायचं काम मलाच असायचं.
हा, बनवून बनवून नाही घातले मला समोसे आल्यापासून एकदा पण.
दिवसाला 25 किलो पीठ मळायचं. हा यार, तू एकदा घातलेस पण छोटू समोसे.
एकदा.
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 रेडी.
येस.
आता हे पीठ झाकून ठेवायचं ना? किती वेळ तरी अंदाजे?
15-20 मिनिट ठेवलं तरी खूप आहे.
बर.
तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊ.
ओके. तर मंडळी, ही आहे श्वेता. श्वेता आहे थोडीशी झोपेतनं जागी झाली आहे, म्हणजे बराच वेळ झोपलेली, आराम चालू होता.
बराच वेळ नव्हती झोपली, थोडा वेळ झोपलेली, पण खूप झोपावं असं वाटत होता, पण गरम खूप होत आहे.
ओके ओके.
<laughs>
बाहेर पाऊस आहे तरी पण दिवसभर पाऊस नव्हता, आत्ताच लागला.
आत्ता पाऊस आला.
काय म्हणते तब्येत पाणी?
व्यवस्थित.
काम कसं चाललंय?
खूप बिझी.
ओके. सो आपण रक्षाबंधनसाठी काय स्पेशल करतोय?
नेवऱ्या.
सो सगळ्या बहिणींना आणि सगळ्या भावांना
रक्षाबंधनच्या माझ्यातर्फे आणि आपल्या Goshta Kokanatli परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा.
ओके. नेवऱ्या म्हणजे काय प्रकार असतो?
करंजाच असतात, फक्त करंजीमध्ये आपण जे रव्याचं सारण भरतो त्याऐवजी आपण जे मोदकाचं सारण असतं ना ते भरतो.
ओके. सो आपण साहित्य बघूया.
येस.
तर साहित्य तिथे श्वेताने घेतले. किती असेल हे अंदाजे? पाव किलो गूळ?
काय? गुळ नाही, पाव किलो नाही, हा एक वाटी आहे जवळजवळ.
एक वाटी. ओके. हे किती वाटी खोबरं आहे?
हा अख्खा एक नारळ आहे, पण आपल्याला तेवढा सगळा नाही लागणार आहे.
बरं.
सो आपण जेवढा लागेल तेवढा घेऊ. आणि गूळ म्हणजे गोड कमी खातात आपल्या इथे, त्यामुळे गूळ मी कमी घेतला आहे.
बर, कमी घेतलं. मग आता काय प्रोसेस आहे सगळ्यात आधी?
आता तर मी आधी हे सगळं मिक्स करून घेणार हातानेच, आणि मग आपल्याला कढईत थोडंसं तूप घालून त्यात ते परतून घ्यायचं आहे सुकं होईपर्यंत.
ओके. बर. तर ओल्या खोबऱ्यामध्ये तिने जो किसून किंवा कापून घेतलेला, कातरून घेतलेला गूळ आहे तो ती असा हातानेच एकजीव करते. आणि त्यामध्ये इथे आपल्याकडे वेलची पूड आहे.
ती नंतर घालायची, सगळं परतून झालं ना ते जेव्हा सुकत येईल कढईत तेव्हा.
अच्छा. ओके ओके. ती कशासाठी वापरतो आपण? सुवासासाठी.
सुगंध येण्यासाठी, आणि गोड पदार्थात वेलची ही हवीच.
बरं.
आणि थोडंसं जायफळ घालायचं, कारण का ते गोड बाधू नये म्हणून.
आपण तूप घातले थोडंसं आणि ते आता बऱ्यापैकी गरम झालंय असा अंदाज आहे. हां. आणि जे एकरूप करून घेतलेलं आहे गूळ खोबरं ते आता ह्यात परतून घ्यायचं ना? लालसर होईपर्यंत का?
त्याला पाणी सुटणार ना आता गूळ वितळला की, मग ते पाणी सगळं पूर्ण सुकवायचं.
अच्छा. म्हणजे ड्राय करायचं परतून परतून.
हां, यात आपल्याला आपल्या चॉईसेसनुसार आपण ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतो.
बरं. गॅसची फ्लेम बारीक.
मीडियम.
ओके. सो आता हे छान परतून घेऊ आणि मग त्याच्या पुढची प्रोसेस बघूया. तर आपलं सारण हे अशा पद्धतीने रेडी आहे. इतकं ड्राय आपल्याला सुकून घ्यायचं आहे आणि रंग पण छान आलाय.
इथे पाणी नाही आहे असं, जर ओलावा असेल तर इथे असं थोडं पाणी आपल्याला दिसतं गोडाचं.
हां. बरं. आता हे थंड करून घेऊया ना?
यात आधी वेलची पावडर घालून घ्या.
बरं.
अरे सुवास येतो.
थोडंसं जायफळ पण घालूया.
तर आता मैद्याचं पीठ छान रेडी झालंय, नरम झालंय आणि आता अशा प्रकारे आपल्याला एक गोळा करून लाटून घ्यायचे करंजीसाठी, है ना?
सारण आपण पूर्ण गार करून घेतलं.
बरं.
आई पण छान करतात ते गणपतीत मोदक करताना.
हां.
शेंग म्हणतात त्या, शेंग म्हणजे मोदक फक्त मोदक नाही ठेवत, मग ती शेंग पण ठेवतात.
ओके. तिला सवयच आहे ती.
काय?
मोदकांबरोबर एक करंजा ना काय?
शेंग.
शेंग. हं.
ये नेवऱ्या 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 वॉटेवर ते <laughs> आमच्या मामाकडे खूप बनतं रक्षाबंधनाला.
ओके.
5 बहिणी आणि एक भाऊ.
सगळे बहिणी जातात काय?
हो मग तेवढंच चान्स मिळतो सगळ्यांना जरा माहेरी जायचा, आपल्या आईला भेटायचा.
हो.
हमारा नसीब कहा.
जाऊन दे गो, जातेस ना हंडीला तेव्हा भेट सगळ्यांना.
ते काय पार भरपूर दिवसांसाठी नाही जाते मी.
तेच रवीना.
नक्की
हां
तुमका चालत ना
भारी. हां, ही चालेल मला.
आणि हे थोडंसं स्प्रेड करून घ्यायचं.
ओके.
ओके, हे झाली आपली एक.
मग श्वेता, रक्षाबंधनला किती पैसे कमवायचीस?
ते सांगायचं नसतं.
सांग ना, टॉप. अरे सांग, म्हणजे कमी होते. असं काय नाही,
काहीही असू दे, जे काही असेल ते गोड मारून घ्यायचं असतं.
म्हणजे तेच कमी होते एवढंच विचारलं तुला.
एक्सक्यूज मी, मला ड्रेसेस वगैरे पण मिळायचे, भाई चॉकलेट पण द्यायचा प्लस, आणि भरपूर पैसे पण द्यायचं, कळलं ना?
भरपूर घेऊन नाही आलीस कधी ते माहेरून?
हां, तुम्हाला का द्यायचे पण? किती लग्न झाल्यानंतर मी एकाही रक्षाबंधनला गेले नाही आहे, कळलं ना?
माहेरून आणायचे ना, पण किती साठवले होते ते.
बाहेरून आणायचे. दिले ना, होते तेवढे दिले. आता काय झालं, आता झालं तुम्ही जुने.
ओके. तर इथे अशा प्रकारे श्वेताने नेवऱ्या बनवून घेतल्यात, जे आपल्याला आता या तेलात तळून घ्यायचे आहेत. हो. काकी म्हणतात करंजा करताय का, म्हटलं नाही, नेवऱ्या.
थांब थांब.
दुसऱ्या साईडने हे होईल ना ते.
थोडं लालसर खरपूस भाजायचे का? तर मंडळी, इतके आपल्याला लालसर खरपूस भाजून घ्यायचे आहेत आणि क्रिस्पी पण दिसत आहेत. सेम करंगीचाच प्रकार आहे हा, फक्त यामध्ये सारणाचा फरक आहे आणि ओकेशनचा फरक आहे. ओकेशन ना?
येस.
ओके, आता ही दुसरी बॅच आहे. अशा आमच्या जेमतेम 8 ते 10 नेवऱ्या होतील. तर मंडळी, आमच्या ह्या नेवऱ्या तयार आहेत जे श्वेताने बनवल्यात आणि अजून एक शेवटचा पीस बाकी आहे जो ती करते. आता ह्यांचा रिव्ह्यू आपण नाही देणार आहोत, हे आम्ही खास आई पप्पा आणि आजीसाठी घेऊन चाललो आहे. त्यांना ह्या सगळा प्रकार खूप आवडतो, सो आम्ही खास हे त्यांच्यासाठी बनवलेलं. तर आता पटकन घराकडे जाऊया, काळोख पडत इलो, जाऊ आणि त्यांचा रिव्ह्यू घेऊ आणि मग लगेच इकडे येऊन व्हिडिओ एडिट पण करायचा आहे. ह्या अजून एक बाकी आहे. आई पप्पांसाठी आता हे डब्यात पॅक करून दिले ना श्वेता. श्वेता, thank you.
Welcome.
चल, संध्याकाळी सगळे तुझ्यासाठी कमेंट करतील हा, कशा केल्यास ते बघायला.
Okay, thank you. हां, नक्की.
सगळ्यांनी कमेंट करा हा श्वेतासाठी. आणि thank you, वेळात वेळ काढून सुट्टीच्या दिवशी तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी पण खाऊ घालते, बनवून घालते सगळ्यांना आम्हाला त्यासाठी.
तुम्हाला आवडत नाही, खाऊ घालते बोलू नका. तुमच्यामुळे मला गोड खायला मिळत नाही.
गोड खायचंच नसतं जास्त.
लिमिटेड खाल्लेलं चालतं, अति खायचं नसतं.
बरं, thank you परत. संध्याकाळचे 6:30 वाजून गेले आहेत. पप्पा आणि अभिदा कुठेतरी आता फोंड्यात गेले वाटतं, वाटेत भेटले मला. आता आई आणि आजी आहेत घरी, सो त्यांना नेवरे देऊया आणि त्यांचा रिव्ह्यू घेऊन मग परत फोंड्यात जाऊया, व्हिडिओ एडिट करूया आणि मग अपलोड करून तुम्ही सांगा तुमका नेवरे कसे वाटले. चला, रक्षाबंधनचा काहीतरी गोडधोड आमच्याकडनं इला यूट्यूबवर. ओके, तर आमच्या आईच्या हातात आहेत श्वेताने केलेले आहे नेवऱ्या आणि ज्या आमच्या आईला तिच्या हातचं सारणच खूप आवडतं मोदकातलं.
हो.
हां, सो आता आमची आई टेस्ट करून सांगेल ह्या नेवऱ्या कशा झाल्या आहेत. सारण नाही लागला अजून, माका माहिती आहे.
लागेल, पण थोडंफार लागेल. मला पण जास्त गोड नाही आवडत.
काय म्हणतेस?
हं.
छान आहेत.
छान आहे. एक नंबर.
उद्या रक्षाबंधन आहे, मग लहानपणीची एखादी भावाची आठवण सांग जी तुला अजूनही आठवते.
हं.
कोणत्याही भावाबद्दल, असं काय नाही लाडका पाडका असं नाही, कोणत्या तरी भावाची आठवण जी तुझ्या मनात कायमची राहिली आहे रुजू, अशी एखादी आठवण.
<chuckles> लहानपणी मी सगळ्या भावांना राखी बांधायची.
ओके.
लालबागला.
हम्म.
त्यावेळी माझे खूप लाड व्हायचे मी एकटी असल्यामुळे.
ओके.
भाई मामा मला जास्त पैसे घालायचा.
ओके.
तात्या मामा कमी, बाकीचे भाऊ कमीच घालायचे, भाई मामा जास्त पैसे घालायचे.
ओके. म्हणजे चारी भावाने तुझे खूप लाड केलेत तर.
लाड केले हो.
असं वाटतं लहान असतो तर बरं झालं असतं.
बरं झालं असतं. <laughs>
<laughs> तर सगळ्यांना शुभेच्छा दे रक्षाबंधनच्या.
सगळ्यांच्या रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा.
हा, आणि हा सण खूप आनंदात साजरा करा.
हो.
Thank you. म्हणजे आता पुन्हा एकदा फोंड्याक जाऊक निघाले. आई आणि आजीशी गप्पा मारून, त्यांच्याबरोबर थोडा टाइम स्पेंड करून. पप्पा अजून पण काय फोंड्यातून आले नाहीत, अभिदादाला सोडायला गेलेत ते. आणि आता अजून 10-12 मिनटं लागतील माका घराक जाऊ. त्यानंतर मग ब्लॉगचा एंड करून व्हिडिओ एडिट करूची. उद्या परत श्रावणी सोमवार समाजात नाका जाऊचा, परत उद्या घराची साफसफाई करूची, माळो झाडूचा, माळ्यावरच्या फळ्या काढून सिमेंट शीट घालायचा मनसूब आता आहे. बघूया आता किती सक्सेस मिळते. चला, पाऊस तर गेलाय, पोहोचूया घरी. तर मंडळी आता घरात पोचले आणि आता उरलेली बाकीची कामं करूची आहेत. सो एकंदरीत असा होता हा आजचा छोटासा व्हिडिओ जो श्वेताच्या आजची रेसिपीचा होता. आणि उद्या रक्षाबंधन आहे. पुन्हा एकदा मला जितक्या बहिणी भाऊ म्हणतात त्या सगळ्या बहिणींना आणि जितके भाऊ मला भाऊ म्हणतात त्या सगळ्या भावांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. आणि तुम्हाला हा श्वेताच्या हातचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे रेसिपीचा व्हिडिओ. बाकी चॅनल नवीन असेल तर काय करायचं बटन आहे दाबून चॅनलला सबस्क्राईब करा जर नवीन असाल तर. आणि एक लाईक मालवणी माणसासाठी नक्की करा, होप सो कराल. बाकी भेटू उद्याच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.